पोलीस शिपाईच्या 720 पदांसाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे उद्या लेखी परीक्षा आयोजित केली आहे. 6 जिल्ह्यांमध्ये 444 परीक्षा केंद्र आहेत. 11,000 पोलिसांचा बंदोबस्त यासाठी तैनात केलाय. तसंच यावेळी परीक्षार्थींचे व्हिडिओ शूटिंग केलं जाईल. सीएनजीच्या दरात 1 रुपया 80 पैशांनी वाढ झाली आहे. पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये आज वाढ झालेली नाही. पुण्यात सीएनजीसाठी 63 रुपये 90 पैसे मोजावे लागत आहेत. मुंबईतलं प्रदूषण दिवसेंदिवस वाढतच आहे. आजही प्रदूषणामुळे धुक्याचं चित्र आहे. काल मुंबईमध्ये अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस झाला, त्यामुळेच हे घडतंय. दिल्लीनंतर मुंबईतल्या हवेचा दर्जा घसरतोय, ही नक्कीच धोक्याची घंटा आहे. मुंबईतील बीकेसी हा सर्वात प्रदूषित भाग असल्याची नोंद आहे. मुंबईकरांच्या सुविधेसाठी पालिका सज्ज झाली. मुंबईतले रस्ते, पूल आणि पर्जन्य जलवाहिन्यांच्या कामासाठी आपत्कालीन पायाभूत सुविधांसाठी प्रस्तावित निधीमधले 600 कोटी रुपये वापरण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. संबंधित कामांसाठी निधीची कमतरता असल्यामुळे हा निधी वापरावा लागत असल्याचं पालिका प्रशासनानं म्हटलंय. वातानुकूलित लोकलमधून सामान्य प्रवाशांनाही प्रवास करता यावा यासाठी पश्चिम रेल्वेनं नवी योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. प्रवाशांनी तिकीट तपासणीसकडे भाडेदरातील फरकाची रक्कम जमा केली तर त्यांना एसी लोकलमधून प्रवास करण्यास परवानगी मिळणार आहे. महिनाभरामध्ये याची अंमलबजावणी होणार आहे. अंधेरी ते विरार धीम्या मार्गावर 15 डब्यांच्या आणखी 20 फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. सध्या धीम्या मार्गावर 15 डब्यांच्या 46 फेऱ्या चालवण्यात येत आहेत. आता त्यांची संख्या 66 होईल. 1 डिसेंबरपासून वेळापत्रकात हा बदल करण्यात येतोय, तर एसी लोकलच्या फेऱ्यांमध्येही वाढ होणार आहे. पुणे विमानतळ 24 तास उपलब्ध होणार आहे. 1 डिसेंबरपासून पुणे विमानतळ 24 तास खुलं राहणार आहे. रनवेवर दिवे बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. पुणे विमानतळावरून आता 24 तास विमान वाहतूक सुरू होणार आहे. राज्यात आणखी 4 ते 5 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. 24 तासामध्ये राज्यात मुंबई, कोकण, पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये पाऊस झालाय. पावसामुळे कापणीला आलेलं पीक धोक्यात आलंय. पावसाळी हवेमुळे द्राक्ष, स्ट्रॉबेरी, आंबा, काजू उत्पादक हवालदिल झालेत. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात सणसवाडी शिक्रापूर परिसराला रात्री अवकाळी पावसानं झोडपलं. अवकाळी पावसानं शेतीचं काही ठिकाणी नुकसान झालंय, तर काही ठिकाणी हा पाऊस पिकांना वरदान ठरलाय. ज्वारी, हरभरा यासारख्या पिकांना हा पाऊस वरदान ठरलाय. निफाड तालुक्यातल्या लासलगाव परिसरामध्ये अवकाळी पावसानं 15 ते 20 मिनिटं जोरदार हजेरी लावली. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे काढणीला आलेल्या शेतीमालाचं तसंच गहू आणि द्राक्ष बागेचं नुकसान झालंय.
अलिबाग तालुक्यातल्या चरी इथे बुधवारी संध्याकाळी अनंत थळे या शेतकऱ्याच्या शेतात वीज कोसळली. त्यामुळे शेतात रचून ठेवलेल्या भाताच्या भारांना आग लागली. आजूबाजूला शेतकऱ्यांनी तातडीनं आग विझवली, मात्र भारे जळून गेल्यानं नुकसान झाले. FRP थकवणाऱ्या कारखान्यांवर साखर आयुक्तांनी कारवाईचा बडगा उगारल्यावर अखेर कारखाने वरमलेत. 43 पैकी 21 कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली. सुमारे 90 कोटींची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात आली. FRP न दिल्यानं उर्वरित 22 कारखान्यांना अजून गाळप परवाना देण्यात आलेला नाही. राज्य सरकारमध्ये ST महामंडळाचं विलिनीकरण करण्यासाठी सुरू असलेल्या संपावर तोडगा निघत नाहीये. त्यामुळे महामंडळानं रोजंदारीवरच्या 2296 कर्मचाऱ्यांना नोटीस बजावली. 24 तासात कामावर हजर न झाल्यास सेवा समाप्तीची कारवाई करण्यात येईल असा इशारा दिलाय. ST कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा यासाठी शिरूर आगारातल्या ST कर्मचाऱ्यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी अण्णा हजारेंना कामगारांची व्यथा समजावून सांगितली. याबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करेन असं आश्वासन अण्णा हजारे यांनी या ST कामगारांना दिलंय. अमरावतीमध्ये संचारबंदीमध्ये आणखी शिथिलता आणली आहे. आजपासून जीवनावश्यक सेवा, कृषी सेवा केंद्र सुरू राहणार आहेत. सकाळी 11 ते संध्याकाळी 5 पर्यंत ही सेवा सुरू राहील. तसंच परीक्षार्थींना परीक्षेसाठी संचारबंदीत सवलत देण्यात आली. शहरातील इंटरनेट सेवा मात्र अद्याप बंदच आहे. अमरावती हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेले माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांना जामीन मंजूर झालाय. पोलिसांनी एकूण 15 जणांना अटक केली होती, त्यापैकी 11 जणांना जामीन मंजूर केलाय. तर माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता यांना 15 दिवस शहर हद्दीच्या बाहेर राहण्याचे आदेश दिले आहेत. अमरावतीत झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर अकोला शहरात 19 नोव्हेंबरपर्यंत जमावबंदी आणि संचारबंदी लावली. ही संचारबंदी संध्याकाळी 7 ते सकाळी 6 वाजेपर्यंत असेल. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. धार्मिक भावना दुखावून दंगली घडवण्याच्या घटना राज्यातील अनेक भागात घडतात. या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यासह शहरात शांतता राहावी यासाठी पोलीस प्रशासनानं रूट मार्च काढला. यावेळी पोलीस अधीक्षकांसह अन्य पोलीस अधिकारी यात सहभागी झाले होते. राज्यातल्या अमरावती, नांदेड हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी शहरात ऑल आउट कोम्बिंग ऑपरेशन राबवले. मंगळवारी मध्यरात्री राबवलेल्या तपासणी मोहिमेत 3303 सराईतांच्या घरी जाऊन तपासणी केली. पोलिसांनी कारवाईत बेकायदा शस्त्र आणि 32 जणांना अटक केली. मुंबईचं लसीकरण पूर्ण करण्यासाठी पालिकेनं आता वेगानं काम सुरू केलंय. शिल्लक लाभार्थी शोधून काढण्यासाठी प्रत्येक घरी जाऊन लस देण्याचा प्रयत्न केला जातोय. यासाठी सोसायट्या, झोपडपट्ट्यांमध्ये लसीकरण शिबिर आयोजित करून डोस देण्यात येतोय. केंद्रीय आरोग्य विभागासोबत झालेल्या बैठकीनंतर हर घर दस्तक मोहिमेला वेग आलाय.
कोरोना कमी होताच पेगवर पेग वाढलेत. बिअरची विक्री 34% वाढली, तर परदेशी दारूची विक्री 30% वाढली. दारू रिचवण्यामध्ये मुंबईकर राज्यात अव्वल स्थानी आहेत, तर पुणेकर दुसऱ्या स्थानी आहेत. राज्यामध्ये यांत्रिकी मासेमारी नौकांना डिझेल परताव्याचे 18 कोटी रुपये वितरित करण्यास वित्त विभागानं सहमती दर्शवली आहे. डिझेल परताव्याचा अनुशेष वाढत चालला होता, त्यामुळे उर्वरित 50% निधी वितरित करण्याची मागणी होत होती. त्याला प्रतिसाद देत 30 कोटींपैकी 18 कोटी रुपये वितरित होणार आहेत. कोल्हापूर विधान परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करतात. यावेळी महाविकास आघाडीचे बहुतांश नेते उपस्थित राहतील. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत, राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. शिवसेना प्रमुखांच्या फोर्ट इथल्या पुतळ्याला कायमस्वरूपी रोषणाई करण्यात येणार आहे. पालिका प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यासाठी पालिकेनं निविदा मागवल्यात. मनमोहक हिरवाई, आकर्षक चबुतरा, चकाचक फरशी काम आणि अभिवादनासाठी पुतळ्याजवळ जाण्यासाठी रेड कार्पेटसह पुतळ्याला आकर्षक रोषणाईही करण्यात येणार आहे. 700 स्क्वेअर फुटाहून अधिक मोठ्या घरांना मालमत्ता करात सूट शक्य नाही असं बीएमसीनं स्पष्ट केलंय. याबाबत सरकारकडून कोणतेही निर्देश न आल्याचं कारण देत बीएमसीनं निर्णय घेण्यास असमर्थता दर्शवली. मनोज कोटक यांनी 2018मध्ये ही मागणी केली होती. मुंबई ठाण्यातल्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून एमएमआरडीएनं अनेक प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. नरिमन पॉईंट ते कफ परेड दरम्यान 1.5 किलोमीटरचा उन्नत मार्ग उभारला जाणार आहे. पूर्व आणि पश्चिम द्रुतगती मार्गाचं काँक्रिटीकरण होईल. तसंच ईस्टर्न फ्रीवे आता ठाण्यापर्यंत नेला जाणार आहे. मेट्रो 7च्या कामाचा पहिला टप्पा लवकरच पूर्ण होतोय. मेट्रो 9 कारशेडच्या ठिकाणीच हे कारशेड असेल. रायमुर्डे इथे हे कारशेड बांधण्यात येते, तर मेट्रो 9, 7 आणि 7अ याचे कारशेड एकाच ठिकाणी असेल. तर ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो 5 कारशेड कोनगाव MIDCच्या मौजे कशेळी इथे असेल. ओला उबर चालकांकडून मनमानी कारभार सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. भाडं नाकारण्याचा प्रकार वाढला आहे, त्यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान कंपनीकडून चालकांना सुविधा मिळत नसल्यामुळे विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. पिंपरी चिंचवडमध्ये साथीच्या रोगाचं प्रमाण वाढत चाललंय, त्यामुळे महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयामध्ये रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. सर्दी, खोकला यासारख्या आजारांच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. नागरिकांनी बदललेल्या हवामानामध्ये काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.
बकऱ्या चारण्यासाठी गेलेल्या सख्या दोन भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. चांदवड तालुक्यातल्या पाटे गावातली ही दुर्घटना. 13 वर्षांचा ओम संजय तळेकर आणि 11 वर्षांचा साहिल या दोन भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर परिसरातल्या नागरिकांनी दोराच्या साहाय्यानं त्यांचे मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढले. साताऱ्यातल्या सदर बाजारमध्ये रात्री तुफान राडा झाला. अवैध दारू विक्री करणाऱ्या एका टोळक्यानं घरात घुसून मारहाण केल्यामुळे परिसरात नागरिक संतप्त झाले. या घटनेच्या विरोधात आणि संशयितांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी जवळपास 50हून अधिक जणांच्या जमावानं शहर पोलीस ठाण्याला घेराव घातला. गोवा राज्यामध्ये तयार केलेली मद्याची विक्री नाशिक शहरामध्ये होतीये. रिपॅकिंग करण्यासाठीचा आलेला एक ट्रक राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केलाय. हा ट्रक थेट नाशिकमध्ये कसा आला याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी 10 लाखांची दारू जप्त करण्यात आली असून 2 जणांना अटक केली आहे.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee 24 तास.